तर भुशी डॅमच्या घंट घटनेनंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून जमावबंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत. पुणे जिल्ह्यातील मावळ, मुळशी, हवेली, आंबेगाव, खेड, जुन्नर, भोर आणि वेल्हा या आठ तालुक्यातील गडकिल्ले, पर्यटन स्थळं, धरणे, धबधबे अशा पर्यटन स्थळी आता जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. या तालुक्यातील पर्यटनाच्या ठिकाणी पाच किंवा पाच पेक्षा जास्त व्यक्तींना एकत्र येण्यास प्रतिबंध राहणार आहे. धोकादायक पर्यटनामुळे अपघात होण्याच्या प्रकारांमध्ये वाढ होऊन त्यात काहींना जीव गमवावा लागण्याच्या घटना दरवर्षी घडत असतात. त्यामुळे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसेंनी मंगळवारी जमावबंदीचे आदेश जारी केलेले आहेत. तर कुठे कुठे आदेश देण्यात आलेले आहेत आणि काय आदेश आहेत पाहूयात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. वेगाने वाहणाऱ्या पाण्यात उतरणं, खोल पाण्यात उतरणं, खोल पाण्यात पोहण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. धबधबे, दऱ्यांचे कठडे, धोकादायक वळणं अशा ठिकाणी सेल्फी काढण्यासही बंदी घालण्यात आलेली आहे. नैसर्गिक धबधब्यांच्या ठिकाणी मद्यपान करण्यासही बंदी घालण्यात आलेली आहे. हे आदेश एकतीस जुलैपर्यंत लागू असतील. तर कुठे कुठे बंदीचे आदेश आहेत? तर मावळ, भुशी धरण आणि गडकिल्ले परिसर, वडगाव मावळ येथील बेंदेवाडी, डाहुली धबधबा या ठिकाणी बंदीचे आदेश आहेत. तर लोणावळ्यामध्ये धरणे, tiger point, lions point, Rajmachi point, Sahara पूल, पवना धरण, टाटा धरण, घुबड तलाव या ठिकाणी बंदीचे आदेश आहेत. तर मावळमध्ये भुशी धरण आणि गडकिल्ले परिसर, वडगाव मावळ येथील बेंदेवाडी, डाहुली धबधब्याजवळ बंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. तर लोणावळ्यात वनक्षेत्रातील पर्यटन स्थळांवर सायंकाळी सहा नंतर बंदी असणार आहे. मुळशीमध्ये मुळशी धरण, ताम्हिणी घाट, जंगल परिसर, मिल्कीबार धबधबा या ठिकाणी बंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. तर हवेलीत खडकवासला धरण, वरसगाव धरण, सिंहगड या ठिकाणी बंदीचे आदेश असतील. तर आंबेगावमध्ये भीमाशंकर, डिंभे धरण परिसर, कोंढवळ धबधबा या ठिकाणी पर्यटनासाठी बंदीचे आदेश आहेत.